गोकुळ दूध संघाच्या पशुसंवर्धन विभागात जनावरांसाठी लागणाऱ्या औषध खरेदीत डॉक्टर प्रकाश साळुंखे यांच्याकडून भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार सुरू आहे. त्याबद्दल जाहीर झालेलं निनावी पत्र गोकुळच्या संचालक मंडळानं बेदखल करू नये. या पत्राची दखल घेत गोकुळमधील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराची सखोल चौकशी झालीच पाहिजे, अशी मागणी सौ शौमिका mahadik यांनी पत्रकार परिषदेत केली. हे निनावी पत्र म्हणजे गोकुळ दूध संघात सुरू असणाऱ्या भ्रष्टाचार आणि मनमानी कारभाराविरोधात कर्मचाऱ्यांनी अप्रत्यक्षरित्या उठवलेला आवाज आहे, असंही सौ mahadik यांनी नमूद केलं.
गोकुळ दूध संघाच्या पशुसंवर्धन विभागातील डॉक्टर प्रकाश साळुंखे यांच्याकडून जनावरांसाठी लागणाऱ्या औषध खरेदीत प्रचंड भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार होतोय असा आरोप करणारं एक निनावी पत्र सध्या गाजत आहे. या पत्रात गोकुळमधील औषध खरेदीतील भ्रष्टाचाराची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. त्यावरून हे पत्र गोकुळ संघात कार्यरत असणाऱ्या एखाद्या माहितगार व्यक्तीनं लिहिलं असण्याची दाट शक्यता आहे, असं संचालिका सौ शौमिका mahadik यांनी स्पष्ट केलं. प्रस्थापित संचालक आणि नोकरशाहीकडून कोणत्याही प्रकारचा धोका पोचू नये यासाठीच संबंधित व्यक्तीनं आपलं नाव गुप्त ठेवलं असावं असा अंदाज शौमिका mahadik यांनी व्यक्त केलाय. गोकुळ दूध संघाच्या बदनामीच्या हेतूनं तसंच व्यक्तिद्वेषातून हा आरोप केला जातोय असा खुलासा संचालक मंडळानं केलाय. पण संचालक मंडळच भ्रष्टाचार आणि गैरव्यवहारावर अशा प्रकारे पांघरूण घालतंय का, असा सवाल शौमिका mahadik यांनी उपस्थित केलाय. या पत्रातील सर्व आरोपांची सखोल चौकशी होऊन संबंधित भ्रष्ट डॉक्टरासह त्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे अशी ठाम मागणी सौ mahadik यांनी केली आहे.
हा खोडसाळपणा आहे किंवा हे कोणीतरी व्यक्तिगत द्वेषापोटी केले असं म्हणून हे टोटली नजरअंदाज करण्यापेक्षा माझी अशी विनंती राहील गोकुळ प्रशासनाला की याच्याबद्दल खोलवर चौकशी झाली पाहिजे. कारण हे पत्र वाचल्यावरती कळतं की याच्यातले जे डिटेल्स आहेत ते अगदी माहिती असणाऱ्या व्यक्तीने दिलेले आहेत. म्हणजे असंच कोणीतरी द्वेषापोटी काहीतरी लिहितंय असं नाही आहे. त्यांनी बरोबर कशा पद्धतीनं मेडिसिन्स खरेदी केली जातात, मग कुठल्या स्टेजला येऊन लॅब टेस्टिंग होतं आणि मग कशी वापरली जातात, इतके डिटेल्स दिलेले आहेत. कुठंतरी आता मला वाटतं की कर्मचाऱ्यांच्यातनं सुद्धा हा सूर आता हळूहळू उमटायला लागलेला आहे की थोडासा अन्याय होतोय, तिकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे.
दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण नेहमी प्रयत्नशील आहे, मात्र सत्ताधारी मंडळींकडून विनाकारण या मुद्द्यांना वैयक्तिक पातळीवर नेलं जात आहे असा दावा शौमिका mahadik यांनी केला. गोकुळ दूध संघाच्या 2 वर्षाच्या फेरलेखा परीक्षणात मोठ्या प्रमाणावर अनियमितता आढळली आहे. लेखापरीक्षकांनी सादर केलेल्या अहवालात अनेक गंभीर ताशेरे ओढले आहेत. त्याचा पाठपुरावा केला तर गोकुळ दूध संघाचं संचालक मंडळ बरखास्त होण्यास वेळ लागणार नाही असंही शौमिका mahadik यांनी स्पष्ट केलंय.
की कारवाई पुढं न्यायची असेल तर मी नेऊ शकते. कारवाई मी थांबवली, एवढ्यासाठी थांबवली की असं नको व्हायला की यांनी व्यक्तिगत द्वेषातनं गोकुळची बदनामी चालू केली. जरी कारवाई पुढं गेली तर 100% सगळ्यांच्यावरती लायबिलिटी निश्चित होऊन 6 वर्षासाठी इलेक्शनसाठी डिबार होऊ शकतात संचालक, संचालक मंडळ बरखास्त होऊ शकते, कारण तेवढे गंभीर ताशेरे हायकोर्टाने ओढलेले आहेत. पण मला असं वाटतंय, जसं मी आधीही म्हटलं होतं की गोकुळ काढून घेण्यामध्ये किंवा गोकुळ बरखास्त करण्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. जो इंटरेस्ट होता की गोकुळमध्ये चुकीचा कारभार चालू आहे तो दाखवण्यामध्ये होता आणि ते दाखवण्यात आम्ही कुठेतरी यशस्वी झालेलो आहे. जर मी हे पुन्हा केलं असतं तर पुन्हा तेच आमच्यावरती आरोप झाले असते, म्हणून मला ते व्यक्तिगत आरोप नको आहेत, म्हणून मी शांत बसले.
गोकुळ दूध संघातील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराविरुद्धचा लढा यापुढेही सुरूच राहील. अजून 1.5 वर्ष शिल्लक असलेल्या संचालक मंडळानं आपल्या कारभारात सुधारणा करावी, अन्यथा अन्याय आणि भ्रष्टाचाराविरुद्धचा लढा यापुढेही सुरूच राहील, असंही शौमिका mahadik यांनी स्पष्ट केलंय.